निश्चितच ही जी मागणी आहे ही महाराष्ट्रामधनं सुरू झाली होती. जातीनिहाय जनगणना करण्यासंदर्भात अनेक संघटनांनी या संदर्भात मागण्या केल्या होत्या. आम्ही या संदर्भातली अनेक वर्षापासून मागणी करतोय. जवळपास 2007-8 पासनं ही मागणी आम्ही धरून लावली होती. त्यानंतर 2011चं जनगणना त्यावेळेस केली होती, पण ती जनगणना जातीनिहाय न करता ते एक सर्वे त्यावेळेसच्या काँग्रेस सरकारने केलं होतं. 2011मधलं ते जे सर्वे त्यांनी जे केलं होतं त्याची आकडेवारी किंवा कुठेही त्याची कोणतीही माहिती जनतेपुढे किंवा पब्लिक केली नाही. आणि निश्चितच आता मोदीजींनी हे जे एक पाऊल उचललं, एक मोठं पाऊल उचललं, त्या संपूर्ण देशातल्या ओबीसी समाज असणार किंवा सर्वच जाती असणार की ज्यांना आपली जनगणना करून घ्यायची होती, ते निश्चितच एक मोठं पाऊल मोदीजींनी उचललेलं आहे. याच्याकरता संपूर्ण देशातील सर्व बांधवांनी त्यांचा आभारी मानलेला आहे, अभिनंदनही केलेलं आहे. आणि त्याचप्रकारे एक निश्चितच एक मोठं पाऊल या देशासाठी मोदीजींनी उचललेलं आहे. निश्चितच ही राष्ट्रीय ओबीसी महासंघाची मी आधीच सांगितलं की 2008 पासून ही मागणी होती. अनेक नेत्यांना, अनेक लोकांना आम्ही भेटलो. त्या संदर्भात माननीय फडणवीस साहेबांच्या माध्यमातून मोदीजींना सुद्धा आम्ही निवेदनं पाठवले होते. आणि निश्चितच या देशात कोणत्याही दुसऱ्या नेत्यांनी, कोणत्याही पक्षाने नाही, पण मोदीजींनी आमची मागणीला मान्य केलं आणि एक ऐतिहासिक निर्णय असं या देशासाठी घेतला. सर्व समाजांना एक करण्यासाठी, सर्व समाजांना समान करण्यासाठी हा एक निर्णय, महत्त्वपूर्ण ऐतिहासिक निर्णय त्यांनी घेतला. निश्चित त्यांचा आभार आहे. 2004 ते, कारण मी आधीच 70 वर्षाचा नाही बघत, पण 2004 ते 2014 राहुल गांधी खासदार होते. राहुल गांधीच्याच म्हणण्यावर रिमोट कंट्रोलवरतीच मनमोहन सिंग हे चालत होते. आणि त्यावेळेस राहुल गांधीला हे का नाही सुचलं, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरं, जर खरंच राहुल गांधीच्या अशा मागणीवर जर होत असलं तर मला वाटतं की राहुल गांधी ज्यावेळेस सरकारमध्ये होते, त्यावेळेस ते हे का नाही करू शकले, किंवा महाराष्ट्रामध्ये त्यांची 2.5 वर्ष सरकार होती, बाकी राज्यांमध्ये त्यावेळेस त्या त्या राज्यांमध्ये त्यांनी का नाही केलं? मग असं आहे, विरोधकांचं काम आहे आरोप करणे. ज्यावेळेस ही योजना आणली त्यावेळेसही विरोधक विरोध करत होते की सांगत होते की इतके पैसेच राज्य सरकारकडे नाही आहे. आम्ही ती योजना दिली. त्यानंतर लोक हेच विरोधक सांगत होते की ही योजना निवडणुकीनंतर बंद होणार, पण या अधिवेशनामध्ये, या अर्थसंकल्पामध्ये मोठ्या प्रमाणात या योजनेची, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात तरतूद करण्यात आली होती. सगळ्यांच्या खात्यामध्ये आता पैसे जाणं सुरू आहे. आणि निश्चितच अशी कोणताही निधी कुठेही असं वळवता येत नाही. निश्चितच सगळ्याच लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ आता सरकारमध्ये आहे आणि ते त्यांच्या बहिणींकडे सगळं लक्ष देणार आहे आणि कोणतीही निधी वळती केलेली नाही.